कॅच घे कॅच दादा. कोण टाकते बॉल?
माझी आई.
<laughs> मग काय अय एक.
दीदीला घेऊन ये की.
काय काय?
लय खाल्ल्या खोकल.
कैरी संपली तुझ्या घरी, तुझ्या घरी जा.
आला बाय. ए दगड मार नको ये. ऐ ऐ, तुमच्या दीदीला का नाही आणलं?
आका इथं चाल.
अयो, ते बघतोय की डोक्याला लागलेला पक्षी. आउट आउट, टंप उडला. लय खाऊ नका आंबट, पुन्हा खोकला येईल, खोकला येईल. हा, चिवनी एका हातात कॅच घेतला. आहा, चिवला येतोय कॅच घ्यायला. दादाने बी घेतोय. पुढं बघ, पुढं बघ, कॅच घे. गोळ्यात गोळ्यात चिवता यायच्या. थांब. हम्म. मध्ये उभा राहिला कसं खेळायचं? आहा. कोण पळायला लागलंय? गोट्या खेळतात बघा, झाडाखाली डाव मांडलाय. दिसतात का गोट्या इथं? पोरांना नेमले भारी आहेत बघा. मस्तपैकी बघा चिंचेची सावली, मस्त हिरवगार झाड बघा. नवीन पालवी फुटलेली बघा त्याला. तर बसल्यात खेळतात. आता काय उन्हाळ्याच्या सुट्ट्यात म्हणल्यावर काय मुलांचं क्रिकेट खेळ, गोट्या चालल्यात बघा खेळायचे. हा का गोट्या. भरपूर डाव मांडलाय. ए बारकी मध्ये मध्ये काय करतात? ए दे की त्या दादाला खेळायला दे की. <laughs> पोरं काय खेळूनच दिनात बारकी मोठ्यांना. दोन निघल्या, दोन त्याला निघलं. ए बाबा गप्पा की, त्यांना खेळू दे की.
एक एक निघाली. खेळू दिला त्याला. दा तुला नाही खेळायच्या गोट्या? खेळ केला का? तुला येतात का गोट्या खेळाय? येतात? नाही खेळाय येत. हो खेळा मारतय बघ. ए ह्याला फटका दे, एक फटका दे ह्याला. ए थांबा, गप्पा की खेळू दे त्यांना, डाव मांडलाय त्यांचा. बारकीच त्यांना त्यांना त्यांच्या गोट्या उचलतात. मग असे बॅट बॉल खेळून झाले. ए, थांब, त्याची गोटी घेऊ नको.
एवढा झालता बाया.
खो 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 ये.
गाडी आली, गाडी आली. चल तिकडे कार येईल पुढं. आला गोट्या घरी. मास आणलं का नाही ह्यांनी?
डाव भरून आली वाटत.
मग ती दोघं जण ह्याला चलच म्हणली नाही ते वाटतं. होय ग, चलच म्हणली नाही ते गेली.
हा.